नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साक्षी आणि परमवीर जी काही आपली सोशल मीडियावरती गाजलेली जोडी आहे आणि त्यांच्या आयुष्यात ही खूप वाईट गोष्ट घडली.
तर त्यांच्या आयुष्यात जे काही हे दुःख आलेलं आहे तर हे कुणाच्याच आयुष्यात येऊ नये. कारण की त्यांच्याबद्दल मी का बोलते, कारण माझं हे कॉन्टेंट नाही, परंतु मला साक्षी आणि परमवीर यांची व्हिडिओ बघायला खूप आवडायचं. तर आयुष्यात येणारी गोष्ट सांगून येत नाही, तर हे साक्षी आणि परमवीर बाबतीत घडलं.
साक्षी आणि परमवीर त्यांचं बाळ त्यांना सोडून गेलं देवाघरी. तर ही गोष्ट सांगायला खूप वाईट वाटते. तर बाळाला नक्की काय झालं होतं हे परफेक्ट तेच सांगू शकता, हे जास्त कुणाला माहीत नाही अजून. तसं बघायला गेलं तर साक्षीचं वय थोडं कमीच होतं, म्हणून त्यांनी बाळाचा विचार थोडा उशिरा करायला पाहिजे होता. पण जे झालं ते झालं, देवापुढे आपण जाऊ शकत नाही. आणि त्यांनी जेव्हा डॉक्टरांकडे सोनोग्राफी केली तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही हे बाळ खाली करावं लागेल, कारण बाळाला हृदयाचा प्रॉब्लेम आहे. तर हृदयाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग त्या डॉक्टरांनी त्यांना बाळ खाली करायला सांगितलं, परंतु हे त्यांनी मान्य केलं नाही की त्यांना वाटलं की नको, आम्हाला ही बाळ हत्या करायची नाही. पण त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जेव्हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बाळ खाली केलं असतं तर त्यांना आत्ता जितका त्रास होतोय इतका त्रास झाला नसता. कारण आता ते इतके दिवस झाले आणि त्याच्यानंतर मग बाळ त्यांनी थोडे दिवस त्या बाळासोबत राहिले आणि त्याच्यामुळे मग आणि त्रास पण सहन करावा लागला. परंतु त्यांनी डॉक्टरांनी दिलेला सल्ला वापरायला पाहिजे होता आणि तेव्हाच बाळ खाली करायला पाहिजे होतं. कारण की आपण म्हणत असतो की जे देवा आम देवाने आम्हाला जे दिलं ते आम्हाला मान्य आहे, परंतु काही वेळेला आपल्याला देवापुढे सुद्धा जाता येऊ शकत नाही. कारण हृदयाचा प्रॉब्लेम असला की आज ना उद्या त्या बाळाला सुद्धा त्रास होणारच आहे. तर जे झालं ते झालं. तर व्हिडिओ बघणाऱ्यांनी त्यांना वाईट कमेंट करू नका, त्यांना सर्वांनी समजावून सांगा की जे झालं ते झालं, पुढच्या वेळेला निर्णय घेत असताना थोडा विचार करून निर्णय घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही जे काही डॉक्टर सल्ले देतील त्याच्यानुसार तुम्ही करायचं आहे की आपण आपल्या मनाचं मनाचं करायचं नाही. कारण डॉक्टर हे डॉक्टर असतात काही वेळेला आणि आपण सुद्धा काळजी घ्यायची असते. तर बाळ इतकं लहान, त्याला हवेमध्ये आणू नये, आपण किती काळजी घेत असतो. आता साक्षीचं तर ऑपरेशन झालेलं आणि साक्षी स्वतःची सुद्धा अजिबात काळजी घेत नाही. हे खरं आहे, तू वयाने लहान आहेस, परंतु स्वतःची काळजी घेणं, बाळाला गर्दी गोंगाटात घेऊन इतक्याशा बाळाला घेऊन जाऊ नये ही सुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु जे झालं ते झालं, आता तुमच्या नशिबात हेच होतं, त्याच्या त्याच्यासाठी मग पुढच्या वेळेला विचार करून मग निर्णय घ्या.
आणि बाळाचा जेव्हा तुम्ही विचार करणार तर थोडंसं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच पुढचा निर्णय घ्या. आपण कितीही बोललो की असं तसं, परंतु जे काही होणार असतं ते होणारच असतं आणि देवापुढे आपण जाऊ शकत नाही. तर आता व्हिडिओ बघणाऱ्यांनी त्यांना काहीही वाईट कमेंट न करता त्यांना समजावून सांगावं, कारण आयुष्यात येणारी गोष्ट कोणतीही गोष्ट कुणाला सांगून येत नाही. आता साक्षी आणि परमवीर तुमच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे ही थोडी वाईटच गोष्ट आहे आणि जीवाला थोडं दुःख होतं, कारण आपण थोडे दिवस ती आ जन्माला आलेलं बाळ त्याच्यासोबत थोडे दिवस ते राहिलेले, तर बाळाला घेतलं, खेळवलं आणि त्याच्यामुळे त्यांना थोडं विसरणं कठीणच जाईल. तर बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि साक्षी, तू जरी बाळ नसलं तरी आता स्वतःची तू काळजी घे, कारण की तुझंसुद्धा खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे आणि तुला काळजी घेणं हे खूपच महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर तुम्ही तेव्हा योग्य निर्णय घेतला असता तर ही वेळ आली नसती. तर इथून पुढे योग्य निर्णय घ्या, कारण त्यांनी बाळाची जी काही स्वप्न बघितलेली आहेत आणि तीच बाळ त्यांना सोडून गेलेलं आहे. तर खूप वाईट वाटतं. देवाने द्यायचं तर चांगलं आणि सुखी द्यावं, नाहीतर देऊच नाही. तर ही वेळ कोणावरच येऊ नये, कारण त्यांनी जी काही बाळाची स्वप्न बघितली ही स्वप्नच राहून गेलेली आहेत. तर हे ऐकून खूपच वाईट वाटतं. तर हे मी का सांगत आहे की मला ही सोशल मीडियावरची ही गाजलेली साक्षी आणि परमवीरची जोडी खूपच आवडायची आणि त्यांचे व्हिडिओ बघायला मलासुद्धा खूपच आवडायचं. तर त्यांच्या जीवनात ही दुःखद घटना घडली. तर आता काय ते त्यांच्या वडिलांच्या दुःखापासून थोडे बाहेर आले आणि परत त्यांच्या जीवनात ही परत ही गोष्ट घडली आणि तीसुद्धा त्यांच्या बाळाबद्दल.
तर साक्षी आणि परमवीर यांच्या बाळाबद्दल जी काही ही दुःखद घटना घडली तर हे सांगायला आणि ऐकायलासुद्धा खूपच वाईट वाटतं. तर देवाने ही वेळ कोणावरच येऊ देऊ नये. तर एवढंच बोलून मी माझा व्हिडिओ इथंच थांबवते.